दिनांक 16/4/2024 मंगळवार रोजी काही संशयित इसम एका राखाडी रंगाच्या इनोव्हा कारमध्ये, ज्याचा कार नंबर MH 01 BA 7208मध्ये दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील पेठ गुजरात महामार्गावर रासेगाव फाटा परिसरात गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने इसम नावे आसिफ शफीक पठाण, वय 26, राहणार वडाळागाव, भारतनगर, नाशिक या स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यातील सदर कार व त्याच्या कब्जात असलेले 66,000, सॉरी, 6,64,530 रुपये किमतीचा अवैध गुटखा, 6,64,530 रुपये किमतीचा अवैध गुटखा व इनोव्हा कार असा एकूण 14,64,530 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला व त्याच्या विरुद्ध दिंडोरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 201/2024, भादवी कलम 328, 188, 272, 273 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच अवैध गुटखा पुरवठा करणारे गुजरात राज्यातील पुरवठादार व नाशिक शहरातील गुटखा खरेदी करणारे यांचा देखील पोलीस पथक शोध घेत असून सदर कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार किशोर खराटे, प्रवीण सानप, पोलीस नाईक प्रदीप बैरम, गिरीश बागुल, विनोद टेळे यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सदर कारवाई अतिशय महत्त्वाची ठरते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.